नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Amhi Kastkar चॅनलवर. पुन्हा एक मोठी बातमी आली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त चौंडी येथे मंत्रिमंडळाची विशेष बैठक पार पडली. पण शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कर्जमाफीचा निर्णय. काय झालं या बैठकीत? चला सविस्तर जाणून घेऊया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली, ज्यात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मंत्री उपस्थित होते. गेल्या अनेक दिवसांपासून शेतकरी कर्जमाफीच्या घोषणेची वाट पाहत होते, आणि या बैठकीत कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल, अशी सर्वांना आशा होती. पण शेतकरी बांधवांनो, या बैठकीत शेतकरी कर्जमाफीबाबत कोणताही ठोस निर्णय घेण्यात आला नाही. ही बातमी शेतकऱ्यांसाठी मोठा धक्का आहे, कारण अनेक शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबले आहेत आणि त्यांना या कर्जमाफीची खूप गरज होती. सरकारने पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या आशा तोडल्या आहेत, आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे. कर्जमाफीचा निर्णय का घेतला गेला नाही, याबाबत सरकारकडून कोणतीही स्पष्ट माहिती देण्यात आलेली नाही, ज्यामुळे शेतकऱ्यांमधील संभ्रम आणि नाराजी आणखी वाढली आहे. बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली, ज्यात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनीही हजेरी लावली. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, अष्टविनायक मंदिरासाठी 147 कोटी रुपये, तुळजापूर मंदिरासाठी 165 कोटी रुपये, नाशिकच्या त्र्यंबकेश्वर मंदिर विकास आराखड्यासाठी 275 कोटी रुपये दिले. तसंच विदर्भातील माहूरगड विकास आराखड्यासाठी 829 कोटी रुपये, अशा एकूण 5520 कोटी रुपयांच्या कामांना मान्यता देण्यात आली आहे. पण या सगळ्या घोषणांमध्ये शेतकरी कर्जमाफीचा उल्लेखही नव्हता, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढलाय. शेतकरी बांधवांनो, कर्जमाफीच्या या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं? सरकारने कर्जमाफी का जाहीर केली नाही, याबाबत तुमचं मत काय आहे? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा लेटेस्ट अपडेटसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर भेटूया पुढच्या अपडेटसह. धन्यवाद.